ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईत एका मद्यधुंद व्यक्तीने पोलिसांना फोन करून शहरात बॉम्बस्फोट करण्याची धमकी दिली. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. तो पकडला गेला नसला तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस सर्व खबरदारी घेत आहेत. महाराष्ट्रातील नवी मुंबईत दारूच्या नशेत बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बॉम्बस्फोटाची ही धमकी नवी मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला देण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी चौतीस वर्षीय आरोपी क्रिस्टोफर अँथनी डायसच्या विरोधात एफ आय आर नोंदवून तपास सुरू केला आहे. रविवारी पहाटे पाच वाजता पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून बॉम्बस्फोटाची धमकी देण्यात आली. धमकीचा फोन आल्यानंतर या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी मोबाईल ट्रेस करून आरोपीची ओळख पटवली. तो कोपरखैरणे परिसरातील रहिवासी आहे. शहरात कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक ती सर्व पावले पोलिसांकडून उचलली जात आहेत.